नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे Science by AshokPawar या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, गट क पूर्व परीक्षा, गट ब मुख्य परीक्षा किंवा त्याच्यानंतर येणारी गट क मुख्य परीक्षा किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षा, येणाऱ्या काळात जेवढ्या काही परीक्षा होणार आहेत पूर्व आणि मुख्य, या सर्वमध्ये सामान्य विज्ञान हा टर्निंग पॉईंट ठरतो. आणि या सर्व परीक्षेमध्ये सामान्य विज्ञानच्या ज्या काही कन्सेप्ट आहेत, ज्या कन्सेप्टच्या अभावामुळे तुम्हाला मार्क येत नाही, त्या कन्सेप्टची एक बूस्टर सिरीज घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये दररोज एका लेक्चरमध्ये एक कन्सेप्ट तुमची क्लिअर केली जाणार आहे. ते पण असं कोणतंही नाही की जी प्रायोरिटीनुसार आयोगाच्या प्रायोरिटीवर सगळ्यात पहिले आहे ते काय मी या ठिकाणी कव्हर करून देणार आहे. तर आजचा जो काही सेशन आहे, तर या सेशनमध्ये आपण आज जीवाणू याने मोनेराबद्दल पाहणार आहे. मोनेरा नावाची जी सृष्टी आहे ज्यामध्ये बॅक्टेरियाज येतात, तर बॅक्टेरियाबद्दल आपण डिटेल डेटाबेस बघणार आहे. या बॅक्टेरियावर आतापर्यंत आयोगाने अनेक वेळेस प्रश्न विचारलेला आहे, मग तो राज्यसेवा पूर्व परीक्षा असो, गट क गट ब पूर्व परीक्षा किंवा मुख्य परीक्षा असो. तर यासाठी बघा व्यवस्थित समजून घ्या की बॅक्टेरिया काय असणार आहे, संरचना काय असणार आहे, त्याचं वर्गीकरण कसं असणार आहे, त्याचे प्रकार कसे पडणार आहेत, हे सगळं डेटाबेस तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता बघा, बॅक्टेरियाच्या बाबतीत जर बघितलं तर जीवाणूंचं वर्णन करताना कशा पद्धतीने करत असतो, तर जीवाणू हे आदिकेंद्रकी प्रकारच्या पेशी असतात त्यांच्यामध्ये. सर, आदिकेंद्रकी प्रकारच्या पेशी म्हणजे कोणत्या, तर त्याला आपण म्हणत असतो प्रोकॅरोटिक प्रकारच्या सेल म्हणत असतो. प्रोकॅरोटिक सेल म्हणजे काय असतात, अशा सेल असतात की ज्या सेलमध्ये आपल्याला कोणतीही स्पेसिफिक संरचना आढळताना दिसत नाही. जनरली तुम्ही सेल नावाचा टॉपिक वाचला असेल, सेलमध्ये काय असतं, न्यूक्लियस असतं. सेलमध्ये वेगवेगळे सेल ऑर्गनेल्स असतात, ज्यामध्ये तुम्हाला मायटोकॉन्ड्रिया तंतुकणिका आढळत असेल, लयकारिका लायझोझोम आढळत असेल, गॉल्गी काय, अशा प्रकारची कोणतीही संरचना आपल्याला या बॅक्टेरियाच्या सेलमध्ये आढळत नाही. मग अशी सेल जी इनकम्प्लीट असते, अपूर्ण असते, अशा सेलला आपण अधिकेंद्रकी यानी प्रोकॅरोटिक म्हणत असतो. आणि प्रोकॅरोटिक प्रकारची सेल फक्त आणि फक्त कोणामध्ये आढळत असेल तर जीवाणूमध्ये आढळते, ज्या जीवाणूला आपण मोनेराची सृष्टी म्हणत असतो. या बॅक्टेरियामध्ये अशा प्रकारची सेल आपल्याला आढळताना दिसतं. तर अशा प्रकारे तर जीवाणू हे अधिकेंद्रकी आणि प्रोकॅरोटिक प्रकारचे आणि सजीव आहेत, अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो. यानंतर जर बघितलं, अपूर्ण असल्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचं एक फक्त डीएनएचं नेटवर्क आपल्याला आढळताना दिसतं. ह्याच्या व्यतिरिक्त बॅक्टेरियाच्या सेलमध्ये आपल्याला दुसरं काही आढळत नाही. तर अशा प्रकारे पहिलं पॉइंट असं आहे की जीवाणूमध्ये आपल्याला आदिकेंद्रकी प्रकारची सेल आढळते, इनकम्प्लीट सेल आढळते, ज्याच्यामध्ये आपल्याला केंद्रक आढळताना दिसत नाही. म्हणजे बॅक्टेरियाच्या सेलमध्ये न्यूक्लियस नसतो रे, केंद्रक नसतो. यानंतर बॅक्टेरियाच्या सेलमध्ये डीएनए असतो, परंतु तो डीएनए संपूर्ण सेलमध्ये विखुरलेला असतो मित्रा, संपूर्ण सेलमध्ये विखुरलेला असतो. का? कारण की केंद्रक नसल्यामुळे. जनरली बघा, कोणत्याही सजीवामध्ये जर बघितलं सेलच्या आतमध्ये डीएनए हा न्यूक्लियसच्या आतमध्ये असतो, परंतु या सेलमध्ये, या प्रोकॅरियोटिक सेलमध्ये, या बॅक्टेरियाच्या सेलमध्ये जर न्यूक्लियसच नाही आहे तर डीएनए कसं काय न्यूक्लियसमध्ये असणार आहे? जर तुझ्या रूममध्ये, तुझ्या फ्लॅटमध्ये किचन रूमच नाही आहे तर कसं काय सांगू शकतो की गॅस फक्त किचन रूम मध्ये असणार, कुठेही असू शकतो. सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण म्हणतो की डीएनए जो आहे बॅक्टेरियाच्या सेलमधलं संपूर्ण सेलमध्ये विखुरलेलं असतं, हे कळणं गरजेचं आहे. यानंतर जर बघितलं तर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पेशी अंगके आपल्याला आढळताना दिसत नाही, ज्याला आपण काय आहे सेल ऑर्गनेल्स म्हणत असतो. जसं बाकीच्या विकसित सेलमध्ये ज्याला आपण युकॅरोटिक सेल म्हणत असतो, दृश्यकेंद्रकी पेशी म्हणतो, जे विकसित सजीवामध्ये आढळते आपल्याला, ज्यांच्यामध्ये आपल्याला सेल ऑर्गनेल्स पेशी अंगके आढळताना दिसतं, न्यूक्लियस आढळतं. जे जे काही विकसित सेलमध्ये आढळतं जवळपास ते सगळं अबसेंट असतो कोणामध्ये, जीवाणूच्या सेलमध्ये यानी आदिकेंद्रकी सेलमध्ये मित्रांनो. म्हणून जीवाणूच्या बॅक्टेरियाच्या सेलमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं सेल ऑर्गनेल्स आढळताना दिसत नाही, न मायटोकॉन्ड्रिया आढळत, न तंतुकणिका, त्याला तंतुकणिका म्हणतो, न गॉल्गी काय आढळत, न आंतरद्रव्य जलिका एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, हे काही आढळताना दिसत नाही. या व्यतिरिक्त आणखी काय गुणधर्म आहेत बघा, डीएनए खूप कमी प्रमाणात असतं, डीएनए खूप कमी प्रमाणात असतं. याच कारणामुळं आपल्याला जीवाणूच्या सेलमध्ये खरे गुणसूत्र आढळताना दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ खरे गुणसूत्र जो आहे आपल्याला या बॅक्टेरियामध्ये आढळताना दिसत नाही. का? कारण गुणसूत्र यानी क्रोमोझोम हे डीएनए पासून बनलेले असतात आणि डीएनएचं प्रमाण कमी असल्यामुळं खरे गुणसूत्र आपल्याला बॅक्टेरियाच्या सेलमध्ये आढळताना दिसत नाही. परंतु सर सेल वॉल असते का? तर सेल वॉल आपल्याला बॅक्टेरियाच्या सेलमध्ये आढळताना दिसतं आणि सेल वॉल ज्या पदार्थापासून बनलेली असते त्या पदार्थाला आपण पेप्टिडोग्लायकेन नावाचा पदार्थ म्हणत असतो आणि या पेप्टिडोग्लायकेन नावाच्या पदार्थापासूनच सेल वॉल बनलेली असते. हे पॉइंट महत्वाचा आहे, पेपरमध्ये तुम्हाला विचारू शकतात. या ठिकाणी तुम्हाला डायग्राम दिसत असेल, ही बॅक्टेरियाची डायग्राम आहे ज्यामध्ये आतमध्ये गुंडाळलेलं जाळी दिसत असेल, त्याला आपण न्यूक्लिऑइड डीएनए म्हणून ओळखत असतो, हे लक्षात राहू द्या. ह्याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर आजूबाजूला एक आवरण दिसतं, त्याला प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणत असतो, प्लाझ्मा मेम्ब्रेन, आणि त्याच्या बाहेरचं एक आवरण असतं ज्याला सेल वॉल म्हणत असतो, जी पेप्टिडोग्लायकेनची बनलेली असते. या व्यतिरिक्त जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी कोणताही पेशीचं ऑर्गनेल्स आढळताना दिसत नाहीये. या व्यतिरिक्त या सेलमध्ये खाली रिबीन सारखा एक भाग दिसतो, म्हणजे अशा प्रकारे जीवाणूच्या पेशीमध्ये एक रिबीन सारखा असा एक भाग असतो आणि याला आपण म्हणत असतो प्लाझ्मिड. तर प्लाझ्मिड हा काय असणार आहे? तर प्लाझ्मिड हा जीवाणूच्या पेशीमध्ये आढळणारा अतिरिक्त डीएनए आहे. त्याला extra DNA of bacteria cell म्हणत असतो, त्याला extra DNA of prokaryotic cell म्हणतो, त्याला अतिरिक्त डीएनए म्हणतो. कोणत्या पेशीचं? अधिकेंद्रकी पेशीचं, जो आपल्याला जीवाणूच्या सेलमध्ये आढळताना दिसतं. तर प्लाझ्मिड हा अतिरिक्त डीएनए हे जीवाणूच्या पेशीमधलं. तर अशा प्रकारे हे तुम्हाला जनरल वर्णन समजलं असेल. या व्यतिरिक्त जर बघितलं तर जीवाणू आपल्याला वेगवेगळ्या आकारात आढळताना दिसतं मित्रांनो. कोणकोणत्या आकारात? तर काही जीवाणू आपल्याला रॉड शेप मध्ये आढळताना दिसतात, रॉड शेप मध्ये आढळताना दिसतात. काही जीवाणू आपल्याला स्पेरिकल आढळताना दिसतात. काही जे असतात ते कॉमा शेप असतात रे, कॉमा शेप आपल्याला आढळताना दिसतात. आणि काही जे असतात ते स्पायरल प्रकारचे आढळतात, स्पायरल. आता रॉड शेप म्हणजे काय की अशा प्रकारचे काही जीवाणू आपल्याला ज्याचा आकार रॉड शेप आहे असं आढळतात. जोड्या लावामध्ये विचारू शकतात, कारण ह्याचा संदर्भ एनसीईआरटी मध्ये आढळताना आपल्याला दिसतो मित्रांनो. आता बघा, रॉड शेप कोणामध्ये आढळतं? जेवढे काही बॅसिलस प्रकारचे जीवाणू आहेत ना, तर हे सगळेचे सगळे बॅसिलस प्रकारचे जीवाणू हे रॉड शेप म्हणून ओळखले जातात. आता बघा, स्पेरिकल म्हणजे अशा प्रकारचा आकार असणारे जीवाणू पण आहेत. स्पेरिकल कोणामध्ये आढळतं आपल्याला? तर स्पेरिकल हे कोकाय नावाचे जेवढे काही जीवाणू आहेत त्यांच्यामध्ये सगळे डिप्लोकोकस, स्ट्रेप्टोकोकस या सगळ्यांमध्ये आकार हा काय स्पेरिकल असतं. कॉमा शेप कोणामध्ये आढळतं आपल्याला? तर जेवढे काही विब्रिओ आहेत, अशा प्रकारे कॉमा देतो ना त्या प्रकारचं, जेवढे काही विब्रिओ प्रकारचे काय आहेत बॅक्टेरिया, या सगळ्यांमध्ये कॉमा शेप आढळतं. आणि अशा प्रकारे स्पायरल प्रकारचे कोणामध्ये, तर हे असणारे स्पिरुलिम नावाचे जे काही जीवाणू आहेत हे सगळेचे सगळे स्पायरल असतात. अशा प्रकारे या ठिकाणी जर बघितलं, रॉड शेप असणारे बेसिलस, यानंतर स्पेरिकल असणारे कोण? कोकाय उदाहरण, आणि कॉमा शेप मध्ये व्हिब्रिओ आणि स्पायरल मध्ये कोणाचा? स्पेरिलम. तर तुम्हाला एक पॉईंट तर समजला असेल की या जीवाणूच्या बाबतीत काय आहे. तर जीवाणू हे इनकम्प्लीट सेल असणारे सजीव आहेत, त्या सेलला अधिकेंद्रकी आणि प्रोकॅरोटिक म्हणत असतो. यानंतर या जीवाणूच्या सेलमध्ये कोणतंही न्यूक्लियस नसतं, कोणतेही सेल ऑर्गनेल्स नसतात. न्यूक्लियस नसल्यामुळे डीएनए संपूर्ण सेलमध्ये विखुरलेलं असतं. या व्यतिरिक्त यांच्यामध्ये एक अतिरिक्त डीएनए असतो, त्या डीएनए ला प्लाझ्मिड म्हणतो. जीवाणूच्या सेल वॉल या पेप्टिडोग्लायकेन नावाच्या पदार्थापासून बनलेली असते. यासोबतच हे जीवाणू हालचालीसाठी शेपटीचा वापर करत असतात, त्या शेपटीला आपण फ्लॅजेला म्हणून ओळखत असतो मित्रांनो, ज्याच्या साहाय्याने बॅक्टेरिया हालचाल करत असतात. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त बॅक्टेरिया जेव्हा एखाद्या दुसऱ्या सेलला अटॅक करत असतात, ते होस्टला अटॅक करत असतात, त्यावेळेस हे बाहेरच्या बाजूने केसासारखी संरचना असते. या केसासारख्या संरचनेला आपण पिलाय म्हणत असतो आणि या पिलायच्या साहाय्याने दुसऱ्या सेलला ज्याच्यावर अटॅक करणार आहे त्या सेलला चिटकण्याचं काम करतात. जसं आपण हाताच्या साहाय्याने एखाद्या भिंतीला चिपकतो किंवा एखाद्या झाडाला पकडतो, त्या पद्धतीने दुसऱ्या सेलला अटॅक करण्यासाठी, पकडण्यासाठी बॅक्टेरियाची सेल ज्या धाग्यांचा वापर करत असते त्याला पिलाय म्हणून ओळखत असतो मित्रांनो. तर हे झालं general information about bacteria cell किंवा मोनेरा बद्दल. जर तुम्ही बघितलं तर जीवाणूंचं मुख्यतः तीन गटात वर्गीकरण केले जातात. एक पहिलं गट आहे त्याला म्हणतो आपण आर्की बॅक्टेरिया, दुसरं गट आहे राजा तो म्हणजे you bacteria, आणि तिसरं गट आहे बॅक्टेरिया. या प्रकारावर आयोगाने अनेक वेळेस प्रश्न विचारलेला आहे. जेव्हा तुम्ही PYQ ला आपल्या नजरेखालून घालताल तर त्यावेळेस तुम्हाला ह्याचं सगळं वर्णन आढळताना दिसेल. यासाठी ही जी कन्सेप्ट सिरीज चालू केलेली आहे याचा फायदा हेच आहे की प्रत्येक कन्सेप्ट जरी तुम्ही 20-20 25-25 मिनिटाच्या लेक्चरमध्ये बघितलं तर ह्याचा फायदा होणार आहे. तर आता इथं बघा या ठिकाणी काय आहे, तीन प्रकार पडलेले आहेत, तिघांच्याही सेल इनकम्प्लीट असतात. कोणकोणता? आर्की बॅक्टेरिया, you bacteria आणि बॅक्टेरिया. या तिघांचं वर्गीकरण करत असताना हा आर्की बॅक्टेरिया काय म्हणतो माहित आहे का? आर्की बॅक्टेरिया म्हणतो की you bacteria आणि बॅक्टेरिया या दोघांपेक्षाही मी वेगळा आहे. आहे तिघही एकाच कुटुंबातील, म्हणजे जीवाणू या मोनेरा या सृष्टीमध्येच तिघे येतात, परंतु हा आर्की बॅक्टेरिया म्हणतो या दोघांसारखं मी नाहीये, मी थोडं वेगळं आहे. काय म्हणतो आर्की बॅक्टेरिया? आर्की बॅक्टेरिया म्हणतो माझ्यावर किती जरी वाईट परिस्थिती आली, येऊन मरायची जरी वेळ आली तर मी मरत नाही, मी झटतो, मी संघर्ष करतो आणि त्या संघर्षातून बाहेर पडतो. म्हणजे याचा अर्थ आर्की बॅक्टेरिया म्हणतो किती जरी प्रतिकूल परिस्थिती आली मी माझं जीवन संपवणार नाही, मी तग धरून राहील, मी वेट अँड वॉचची भूमिका घेईल, मी अनुकूल परिस्थिती येईल ह्याचं वाट पाहिल, परंतु मी असे चुकीचे निर्णय घेणार नाही. हे कोणाचं म्हणणं आहे? आर्की बॅक्टेरियाचं. बाकी दोघं परिस्थितीला हँडल करू शकत नाही, परिस्थिती बदलली बाकी दोघं हातात दोऱ्या घेऊन फिरतात कधी फाशी घेऊ म्हणून. म्हणजे याचा अर्थ बाकी दोघंही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं जीवन टिकून ठेवू शकत नाही. तर प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण जीवन टिकून ठेवणार जर कोण असेल तर कोण आहे? त्या कार्यकर्त्याचं नाव आहे राजा आर्की बॅक्टेरिया. आर्की बॅक्टेरिया ते जीवाणू आहेत जे प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण काय आहे, आपलं अस्तित्व टिकून ठेवू शकतात. म्हणजे काय रे? म्हणजे मित्रा हाय टेम्परेचर आहे, हाय टेम्परेचर आहे, जसं उदाहरणामध्ये 80 डिग्री सेल्सिअस तापमान झालं तरी ते म्हणतात कोई प्रॉब्लेम नाही, थोडं थोडं गरम वाटते, हिवाळ्याच्या दिवशी येतील, थांबू आपण. म्हणजे ते मरत नाही, स्वतःच संरक्षण करू शकतात ते. किंवा मला सांगा अचानक माध्यम हे हाय ऍसिडिक झालंय, अचानक माध्यम हाय ऍसिडिक झालंय, जिथं पीएच मला सांगा 2च्या जवळपास, एवढ्या पीएच मध्ये तर आपण झटक्यात मरू, तर एवढ्या पीएच मध्ये पण हे म्हणतात कोई बात नाही, थोडा थोडा आंबट लग रहा है. कळालं का? तर अशा पद्धतीने मित्रांनो माहित आहे का. यानंतर जर बघितलं तर दुसरं काय असणार आहे रे, एकदम साल्टी वातावरण झालंय तरी हे म्हणतात आपण मरणे का नाही, क्लोरेल का, तर आपण बघू पुढे काय होतात ते. यानुसार हे प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण आपलं जीवन व्यतीत करून राहतात. याच कारणामुळं जेव्हापासून पृथ्वी तयार झाली, पृथ्वीवर सजीवाचं अस्तित्व आलं, तेव्हापासून हे आतापर्यंत टिकून आहेत. ह्याच्यानंतर कितीतरी आले, डायनासोर सारखे कितीतरी गेले, पण हे म्हणतं झुकेगा नाही साला, क्लोरेल का. म्हणजे याचा अर्थ हे मरत नाही. याच कारणामुळे यांना प्राचीन जीवाणू म्हणतो आपण, अन्सिएंट बॅक्टेरिया म्हणत असतो. सर याचे काही उदाहरण सांगता येईल का? हाय टेम्परेचर मध्ये जगणाऱ्याला थर्मो ऍसिडोफिलस म्हणत असतो. थर्मो ऍसिडोफिलस नावाचे बॅक्टेरिया हाय टेम्परेचर मध्ये जगत असतात. साल्टी ऍसिडिक मध्ये जगणाऱ्याला पण थर्मो ऍसिडोफिलस म्हणतो. साल्टी एरियामध्ये जगणाऱ्याला हॅलोफिल्स म्हणतो. बघा आता या ठिकाणी याचे तीन प्रकार पडत असतात. कोणाचे? आर्की बॅक्टेरियाचे. सगळ्यात पहिले मिथेनोजिनस. बघा मिथेनोजिनस नावाचा जो बॅक्टेरिया आहे, हा मिथेनोजिनस नावाचा बॅक्टेरिया मिथेन नावाच्या या वायूची निर्मिती करतो रे. CH4 methane, ज्याचा वापर इंधन म्हणून करत असतात. तर मिथेन नावाच्या वायूची निर्मिती करायची जबाबदारी या मिथेनोजिनस बॅक्टेरियावर असते. हा बॅक्टेरिया दलदलीच्या भागात, भात शेतीमध्ये किंवा खाली खनिजासोबत आढळतो. म्हणून अशाच ठिकाणापासून आपल्याला मिथेन उत्पादन होताना दिसतं. आणि मिथेनोजिनस नावाचा बॅक्टेरिया आर्की बॅक्टेरियाचा प्रकार आहे. यानंतर जर बघितलं, दुसरा आहे हॅलोफिल. हॅलोफाईल नावाचा जो बॅक्टेरिया आहे, हा बॅक्टेरिया साल्टी एरियामध्ये राहतात, साल्टी क्षारयुक्त. आणि तिसरा आहे त्याला आपण म्हणत असतो थर्मो ऍसिडोफिलस मित्रा. आणि हे थर्मो ऍसिडोफिलस बॅक्टेरिया म्हणजे कोणते? ते बॅक्टेरिया जे 80 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये पण जीवन व्यतीत करू शकतात. ते बॅक्टेरिया ज्या ठिकाणी ऍसिडिक माध्यम झालेलं आहे, ज्याचं ज्या ठिकाणी pH 2च्या खाली आलेला आहे, अशा ठिकाणी पण हे आपलं जीवन निवांत व्यतीत करू शकतात. तर हे सगळेचे सगळे कुठे येत असतात? आर्की बॅक्टेरियामध्ये. कारण खालच्या सांगितलेल्या तिन्ही परिस्थिती ही प्रतिकूल कंडिशन दाखवण्याचं काम करत असतात, ना की अनुकूल. आता राहिले दोघं, त्याच्यापैकी आता दुसरा आहे you bacteria आणि बॅक्टेरिया. You बॅक्टेरियाला आपण आधुनिक जीवाणू म्हणत असतो, आधुनिक जीवाणू म्हणून ओळखत असतो राजा, आधुनिक जीवाणू म्हणतो. या व्यतिरिक्त दुसरं याला आपण काय म्हणतो? याला आपण खरे जीवाणू म्हणतो रे. ट्रू बॅक्टेरिया म्हणून जर कोणाला ओळखलं जात असेल तर यू बॅक्टेरियाला ओळखत असतो आपण. ट्रू बॅक्टेरिया हे आपल्या सोबत आलेले आहेत. हे जे you bacteria आहेत, ही you bacteria पासून आपण वेगवेगळ्या पदार्थांची निर्मिती करत असतो राजा. तसेच या यू बॅक्टेरियामुळे आपल्याला काही धोका पण निर्माण होऊ शकतो. पण जर बघितलं, यू बॅक्टेरियाला आपण ट्रू बॅक्टेरिया, खरे जीवाणू म्हणतो, याला आधुनिक जीवाणू म्हणून पण ओळखत असतो. आणि या यू बॅक्टेरियाचं बेटर एक्झाम्पल जर काय असेल तर याचं बेटर एक्झाम्पल आहे सायनोबॅक्टेरिया. नाव ऐकलं असेल तुम्ही, सायनोबॅक्टेरिया हा नाव ऐकलं असेल. तर हा सायनोबॅक्टेरिया काय करतं ते बघूया आणि नंतर आपण जाऊया बॅक्टेरियाकडे की बॅक्टेरिया काय असणार आहे. तर या ठिकाणी बघा आता सायनोबॅक्टेरिया, पण सायनोबॅक्टेरिया सोबत आणखी दोन नावं दिलेत, रायझोबियम आणि ॲझोटोबॅक्टर. तर हे तिघचे तिघ काय करत असतात माहित आहे का? नायट्रोजनचं स्थिरीकरण करतात. यालाच आपण नायट्रोजनचं फिक्सेशन म्हणतो. आता अनेक लोकांना प्रश्न पडला असेल की सर हे नायट्रोजनचं स्थिरीकरण म्हणजे काय? तर समजून घे राजा 31 सेकंदामध्ये काय असणार आहे नायट्रोजनचं स्थिरीकरण. बघा, वनस्पतीच्या वाढ आणि विकासासाठी मित्रा नायट्रोजन खूप गरजेचं असतं, परंतु नायट्रोजन डायरेक्ट या वनस्पतीला घेता येत नाही. तर यासाठी काय केलं जातं राजा, यासाठी नायट्रोजनला अन्य घटकामध्ये मिक्स करावं लागतं आणि नंतर तो रसायन मला सांगा वनस्पती ग्रहण करते. मग नायट्रोजनला अन्य पदार्थामध्ये मिक्स करून वनस्पती त्याला ग्रहण करत असते आणि नंतर वनस्पतीकडून तो नायट्रोजन प्राण्याकडे येतं आणि याच कारणामुळे वनस्पती आणि प्राण्यांचं वाढ आणि विकास होतो. मग अशा प्रकारे नायट्रोजनला अन्य घटकामध्ये मिसळणे यालाच नायट्रोजनचं स्थिरीकरण करणे म्हणतो, यालाच आपण नायट्रोजनचं फिक्सेशन म्हणतो. सर डायरेक्ट का घेता येत नाही? कारण ज्या फॉर्मेटमध्ये पाहिजे त्या फॉर्मेटमध्ये नायट्रोजन उपलब्ध नसतं. असं समजून घे मित्रा, जसं वाईन शॉपीवर गेला असेल दारूची बॉटल घेतला तर दारूची बॉटल डायरेक्ट पिशील का तू? नाही पेत. तर दारूची बॉटलमध्ये पाणी टाकतो, नंतर काही स्प्राईट टाकतो, नंतर काय टाकशील ते टाकतो आणि नंतर मला सांगा तू पेतो. सेम त्याच पद्धतीने मग तू जर एखाद्या ठिकाणी वाईन शॉपी नाही, कुठं ते हॉटेलमध्ये गेलास दारू प्यायला तर तिथं वेटर येतं, वेटर दारू ओतून देतं तुला, त्याला पाणी टाकून देतं किंवा काय आणून देते, सगळं तुला करून देत असेल तर समजायचं वेटर काय करू राहिलं, नायट्रोजनचं स्थिरीकरण करू राहिलंय. सेम त्याच पद्धतीने सायनोबॅक्टेरिया हा नायट्रोजन मध्ये अन्य संयुगाला मिसळतं आणि तो रसायन मला सांगा वनस्पतीला उपलब्ध करून देतं, ज्या फॉर्मेटमध्ये वनस्पती त्या नायट्रोजनला ग्रहण करत असते. तर अशा प्रकारे नायट्रोजनचं स्थिरीकरण फक्त सायनोबॅक्टेरिया नाही करत राजा, नायट्रोजनचं स्थिरीकरण रायझोबियम पण करतं आणि ॲझोटोबॅक्टर पण करतं. पण हे तिघांमध्ये काय फरक आहे? तर पहिले सायनोबॅक्टेरियाच्या बाबतीत बघून घ्या. सायनोबॅक्टेरियाला आपण ब्लू ग्रीन अल्गी म्हणून ओळखत असतो, याला ब्लू ग्रीन अल्गी म्हणत असतो रे. कोणाला? या सायनोबॅक्टेरियाला. पहिलं पॉइंट. दुसरं पॉइंट जर बघितलं, सायनोबॅक्टेरिया हा स्वयंपोषी आहे, स्वतःच अन्न स्वतः तयार करणारा, पृथ्वीवर पहिल्यांदा फोटोसिंथेसिस करणारा, प्रकाश संश्लेषण करणारा जीवाणू कोण असेल तर तो असणार आहे सायनोबॅक्टेरिया. सायनोबॅक्टेरियाने पहिल्यांदा स्वतःचं अन्न स्वतः तयार केलं का? कारण सायनोबॅक्टेरियामध्ये पहिल्यांदा हरित द्रव्याची निर्मिती झालेली होती. तर पहिल्यांदा क्लोरोफिल कोणत्या जीवाणूमध्ये? तर सायनोबॅक्टेरियामध्ये. या कारणामुळे सायनोबॅक्टेरिया स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतो मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ तो स्वयंपोषी आहे. स्वयंपोषी म्हणजे स्वतःचा टिफिन स्वतः बनवतो. यासोबतच त्याला ब्ल्यू ग्रीन अल्गी म्हणत असतो आपण. यासोबतच तो काय काम करतं? नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देण्याचं काम करतो. आणि याचे दोन उदाहरण आहेत राजा. एक असणार आहे नॉस्टॉक, नॉस्टॉक नावाचा एक एक्झाम्पल आहे आणि दुसरा आहे ॲनाबिना. आयोगाने अनेक वेळेस प्रश्न विचारले, एवढे वेळेस प्रश्न विचारले सायनोबॅक्टेरियावर की आयोग कदरला असेल भाऊ, तुम्ही जर PYQ काढून बघितलं तर तुला कळेल. तर अशा प्रकारे हे सायनोबॅक्टेरियाबद्दल काही विचारलं तर आपल्याला सांगता यायला पाहिजे. ब्लू ग्रीन अल्गी म्हणतात, हरितद्रव्य त्यांच्यात पहिल्यांदा तयार झालं म्हणून पृथ्वीवर पहिल्यांदा प्रकाश संश्लेषण यांनीच केलं, स्वतःच अन्न स्वतः तयार करत असतात आणि यासोबतच काय काम करत असतात तर वनस्पतीला नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देण्याचं काम करतात. त्याचे दोन एक्झाम्पल आहेत, नॉस्टॉक आणि ॲनाबिना. हे समजलं असेल. आता दुसरं बघा, रायझोबियम हा पण नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देणारा जीवाणू आहे, परंतु हा फुकटमध्ये करून देत नाही. बघा, सायनोबॅक्टेरिया कामाला येत असताना काय काम आहे तिघांचं? तिघांना एकच काम लावलंय, कोणतं? नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देणे. या शेतामध्ये नायट्रोजनचं स्थिरीकरण करून द्या. तर त्याच्यातलं पहिलं सायनोबॅक्टेरिया शेतात येण्यासाठी येत असताना तो स्वतःचा टिफिन स्वतः घेऊन येत होता, म्हणजे स्वयंपोषी. पण रायझोबियम काय म्हणतो बघा, रायझोबियम म्हणतो मी येईल, नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देईल, पण त्या बदल्यात मला खाय प्यायला व्यवस्था करायला पाहिजे. म्हणजे माझ्या जेवणाची व्यवस्था जर तुम्ही करत असाल तर त्या बदल्यातच मी तुम्हाला नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देईल. मग हा जो रायझोबियम आहे हे कोणाला सांगतो रे? कोणाला? जेवढ्या काही शेंगाधारी वनस्पती आहेत, शेंगाधारी वनस्पती आहेत, जसं या डायग्राम मध्ये तुम्हाला दिसत असेल भुईमुग वगैरे, जेवढ्या काही शेंगाधारी वनस्पती आहेत या शेंगाधारी वनस्पती सोबत रायझोबियम डील करतो आणि म्हणतो त्याला की मी तुला नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देतो, त्या बदल्यात मला तू अन्न उपलब्ध करून दे. शेंगाधारी वनस्पती म्हणतात काही प्रॉब्लेम नाही, तू नायट्रोजनचं स्थिरीकरण करून दे, तुला पाहिजे ते दररोज बनवून देण्याचं काम करेल, काय मागशील ते बनवतो, चहा, नाश्ता, पाणी, जेवण फिवण काय पाहिजे ते सगळं देतो. आणि अशा प्रकारे मग रायझोबियम हा शेंगाधारी वनस्पतींच्या या मुळांच्या गाठीवर येऊन बसतं आणि यानंतर रायझोबियम नायट्रोजन स्थिरीकरण करून या मुळामार्फत मला सांगा वनस्पतीला देतं आणि त्या बदल्यात वनस्पती त्याला अन्न देतं. मग अशा प्रकारे जेव्हा दोघेही एकमेकाच्या मदतीने सोबत राहून जीवन जगतात त्या जीवन जगण्याच्या पद्धतीला सहजीवन पद्धत म्हणतात. यालाच आपण सिम्बायोटिक पद्धत म्हणतो. मग जर तुम्हाला प्रश्न विचारलं की खालीलपैकी कोणतं जीवाणू सहजीवन पद्धत जीवन जगून नायट्रोजनचं स्थिरीकरण करतं, तर राजा तुझं उत्तर असायला पाहिजे रायझोबियम. जर तुला विचारलं खालीलपैकी कोणतं जीवाणू स्वयंपोषी आहे आणि नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देतं, राजा तुझं उत्तर असायला पाहिजे सायनोबॅक्टेरिया. मग सर हा कोणता कार्यकर्ता आहे? ॲझोटोबॅक्टर म्हणतो मी पण नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देतो, पण त्या बदल्यात मला काही नको, तुला फुकट करून देतो, जेवणाचं माझं मी बघेल, कुठेही आणेल काही करेल माझं मी बघेल. म्हणजे याचा अर्थ हा अन्न घेत नाही म्हणून याला असहजीवी जीवाणू म्हणत असतो. पण काम काय करतं? नायट्रोजनचं स्थिरीकरण करूनच करतं. कुठं असतं हे? मातीमध्ये प्रेझेंट असतो आणि नायट्रोजनचं स्थिरीकरण करून देतो. मग अशा प्रकारे ह्याच्या पहिले आयोगाने ॲझोटोबॅक्टर बद्दल विचारलं, खालीलपैकी कोणता असहजीवी जीवाणू नायट्रोजनचं स्थिरीकरण करतं, उत्तर दिलेलं होतं ॲझोटोबॅक्टर. ह्याच्या पहिले अनेक वेळेस मला सांगा रायझोबियम बद्दल विचारलं. आता एक गोष्ट सांगतो रायझोबियम बद्दल. रायबोजियम हा कुठं प्रेझेंट असतो? शेंगाधारी वनस्पतींच्या मुळांच्या गाठीवर असतो राजा. आणि मला सांगा या शेंगाधारी वनस्पतीला हा रायझोबियम जास्तीत जास्त नायट्रोजन उपलब्ध करून देतो आणि या नायट्रोजन पासूनच प्रथिनाची निर्मिती होते. म्हणून बघा प्रथिनाचा सोर्स प्रथिन सर्वात जास्त, प्रोटीन सर्वात जास्त कोणामध्ये असतात? कडधान्यामध्ये, सोयाबीनमध्ये प्रोटीन आहे. जेवढे काही कडधान्य आहेत त्याच्यामध्ये प्रोटीन आहे. का? कारण कडधान्य हे शेंगाधारी वनस्पतीपासून मिळतात आणि शेंगाधारी वनस्पतींच्या मुळांच्या गाठीवर रायझोबियम आहे आणि रायझोबियम जो आहे या शेंगाधारी वनस्पतीला जास्तीत जास्त नायट्रोजन देतं आणि त्या नायट्रोजन पासूनच या वनस्पती जास्तीत जास्त प्रोटीन तयार करतात. हेच कारण आहे की जे काही शेंगाधारी वनस्पतीपासून मिळणारा अन्न आहे, ज्याला आपण साध्या भाषेत कडधान्य म्हणत असतो, ज्याला आपण डाळी म्हणत असतो, त्याच्यात आपल्याला प्रोटीनचं प्रमाण जास्त आढळतो. का? कारण त्यांच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त असल्यामुळे प्रोटीनचं सिंथेसिस पण काय होतो, जास्त होतो मित्रा. तर अशा प्रकारे हे तीन प्रकार पडले. हे कशाचे वर्गीकरण होते? हे होते यू बॅक्टेरियाचे. आता आपण येऊया बॅक्टेरियाकडे. बॅक्टेरिया हा काय आहे? तर हे सर्वत्र आढळणारे जीवाणू आहेत आपल्या आजूबाजूला. या बॅक्टेरियाच्या बाबतीत जर बघितलं तर काय सांगता येईल? तेच पॉईंट सांगता येईल. बॅक्टेरियाची सेल वॉल ही पेप्टिडोग्लायकेनची बनलेली असते मित्रा. बॅक्टेरियामध्ये अतिरिक्त डीएनए असतो, त्याला प्लाझ्मिड म्हणून ओळखत असतो आपण, प्लाझ्मिड म्हणून ओळखत असतो. आणि बॅक्टेरिया या प्लाझ्मिडचाच वापर करून अँटीबायोटिक सारख्या औषधापासून स्वतःचं संरक्षण करतात. तर आता जर मी तुम्हाला म्हंटलो की बॅक्टेरिया संरक्षण कसं करत असतात, तर तीन पद्धतीचा वापर करून ते औषधापासून स्वतःचं संरक्षण करतात. एक सगळ्यात पहिले ते प्लाझ्मिडचा वापर करतात, प्लाझ्मिडचा वापर करत असतात, प्लाझ्मिडचा वापर करून औषधापासून स्वतःचा बचाव करतात. दुसरं जर बघितलं तर प्रोटीन रिसेप्टर, प्रथिन रिसेप्टर असतात त्यांच्याकडे, ते रिसेप्टर बदलतात. प्रथिन रिसेप्टर काय असतात रे? असे मार्ग ज्या मार्गाद्वारे औषध हा जीवाणूच्या सेलमध्ये जाणार असतो. तर हे काय करत असतात जीवाणू? असे मार्ग बदलण्याचं काम करतात. म्हणजे जीवाणू प्रथिन रिसेप्टर बदलतात, या कारणामुळे औषध त्यांच्या आतमध्ये एंटर करू शकत नाही आणि अशा प्रकारे स्वतःचं संरक्षण करतात. या व्यतिरिक्त मल्टी ड्रग रेजिस्टन्स पंप आहे, इफ्लक्स पंप आहे, त्याच्याद्वारे पण स्वतःचं संरक्षण करत असतात. तर अशा प्रकारे हे बॅक्टेरिया सर्वत्र प्रेझेंट असतात. अपेक्षा करतो की तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल. जर क्वेश्चन रिफ्लेक्ट झालं तर मॅक्झिमम पॉसिबिलिटी या ठिकाणी रिफ्लेक्ट होऊ शकतो. आणि मित्रांनो, जेवढं काही सांगितलं आणि ह्याच्यापेक्षाही डिटेल कंटेंट आपण जो पुस्तक आणलेलं आहे त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक पद्धतीने दिलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे एमपीएससी विज्ञान. अतिशय कमी पेजेसमध्ये मॅक्झिमम कंटेंट दिलेला आहे, जेणेकरून की वेळेवर वारंवार रिव्हिजन व्हावं, वेळेवर सगळं कंटेंट कव्हर व्हावं. ट्री डायग्रामचा वापर असेल किंवा पॉइंटचा वापर असेल, हे चांगल्या पद्धतीने कव्हर केलेला आहे. खाली लिंकमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे कशाची, सॅम्पल कॉपीची, आवर्जून तुम्ही बघा आणि पुस्तक तुम्ही घेऊ शकता. ह्याचा फायदा तुम्हाला 100% होणार आहे. पुस्तक ऑनलाईन किंवा ह्याच्या मागवण्यासाठी या ठिकाणी नंबर दिलेला आहे 9922492415. तर ह्या पुस्तकाचं एकदा संदर्भ म्हणून आवर्जून वापरा. आवडलं तर वापरा, नाही आवडलं तर फक्त बघून तर घ्या पण मला गॅरंटी आहे की तुम्हाला पुस्तक आवडणार. आणि जर तुम्हाला सायन्सच्या बाबतीत काही अडचण असेल तर म्हणतो आपल्याकडे वेगवेगळ्या बॅचेस उपलब्ध आहेत. राज्यसेवा पूर्व, संयुक्त पूर्व मुख्य, संयुक्त पूर्व असेल, वेगवेगळे आहेत, रिव्हिजन असेल, फास्ट ट्रॅक असेल, स्टेट बोर्ड असेल, PYQ असेल, टेक्नॉलॉजीची असेल, तर सगळे बॅचेस उपलब्ध आहेत. यासाठी तुम्हाला डाउनलोड करायचंय ScienceByAshokPawar हे ऍप्लिकेशन. आणि काही दुःख असेल तुम्हाला विषयाबद्दल, विज्ञानाबद्दल, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8766992459. आणि लेक्चर आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर तोपर्यंत या ठिकाणी थांबतो, भेटू आपण पुढच्या लेक्चरला याच डेडिकेशनने, याच अप्रोचने, एक नवीन कन्सेप्ट घेऊन नवीन स्वरूपात. मित्रांनो धन्यवाद.